तुमच्यासाठी प्रश्न आहे. ताई, तुम्ही सांगितलं होतं की सुप्रिया सुळे
राजकीय कार्यकर्त्यांचे टँकरांचे आता टँकर माफिया आणि जे वडगाव शेरीचा उल्लेख केला.
तेच सांगतो ना. ते आमचे आमदार तुम्हाला माहिती आहे, ते शरीराने आमचे आमदार आहेत, मनाने कुठे आहेत?
तुमचे आमदार आहेत.
सुनेला कुठं पाठवलंय, लेकाला कुठं पाठवलंय, फलाण्याला कुठं पाठवलंय? अरे थांब ना, तुला काय उगीच का म्हणजे काढाकाढी येते? आम्ही कुठंतरी जुळवायला जातो आणि काढायला निघालाय.
ताई, तुम्ही म्हणाला होता की Supriya Sule will lead the campaign for municipal corporation. दादा गेल्या 8 ते 10 दिवसांपासून पुण्यात ठाण मांडून आहेत. रॅल्या झाल्या, सभा झाल्या, तुम्ही कुठेतरी मागे पडलात असं वाटतंय का? अवघे 2 ते 3 दिवस प्रचाराला उरले. दादा पळत होते सकाळपासून, तुम्ही दिसला नाही.
तिनं मला सांगितलं, दादा तू मोठा भाऊ आहेस, तू पळायचं, मी तुझ्या मागे आहेच.
तुम्ही मला सोशल मीडियावर फॉलो करता. गेले 8 दिवस मी कुठे आहे याचा थोडा अभ्यास करा.
कार्यकर्ते तुमच्यासाठी लोकसभेला चपला घालून पळाले, त्यांना वाऱ्यावर सोडल्यासारखे अवस्था.
कुणाला वाऱ्यावर सोडलंय मी?
बघा तुम्ही तुमच्याच मतदारसंघात तुम्हाला.
माझ्या मतदारसंघातले अर्धे बीजेपीने घेतलेत. ज्यांना आम्ही तयार केलं कष्ट करून ते जाऊन बसले. आणि मला दुःख एका गोष्टीचं वाटतं की मी खडकवासल्यात मायनस आहे 20,000. मी 20,000 मायनस आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा ज्या ज्या ज्यांनी कष्ट केले मला मायनस करायला, ते खरं मेरिटमधले स्टुडंट्स आहेत, त्यांना मागे ठेवून ज्यांनी मला प्लस केलंय त्यांना भारतीय जनता पक्षाने घेतलंय.
आपल्या पक्षातील निष्ठावंतांना संधी दिली गेली नाही आणि त्याच्यामुळे बरीच नाराजी पण आपल्या पक्षातल्या लोकांमध्ये.
नाही, नाराजी जेव्हा आघाडी होते तेव्हा वाटाघाटींमध्ये या गोष्टी होत असतात. पण राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष हा हे नेते केंद्रबिंदू नाही आहेत, हे आमचे सगळे कार्यकर्ते केंद्रबिंदू. एखादा दुखावला गेला असेल तर त्याच्याबरोबर जाऊन मार्ग काढून त्याचं करिअर जास्त कसं पुढे जाईल ह्याची सगळी जबाबदारी, जसे हे हमीपत्र आहे तसं तेही आमचं हमीपत्र आहे पक्षाचं. आणि म्हणूनच इतके वर्ष पक्ष आहे.
दादा, भाजपच्या सगळ्या नेत्यांच्या टार्गेटवरती अजित पवार पाहायला मिळत आहेत. भाजपचे नेते म्हणतात की राज्यामध्ये मुख्यमंत्री आमचा आहे, ते कुठून विकास करणार आहेत? मुख्यमंत्री पुण्यामध्ये येऊन म्हटले की पाठीमागचं 25 वर्ष मागे गेलं तर पुण्याचं काय काय आहे ते सगळं मला बोलायला लावू नका. भाजप अजित पवारांना टार्गेट करते का किंवा भाजप सुचवते की
हे का तुम्ही ऐका ना, केंद्र सरकार राज्य सरकारची भूमिका वेगळी आहे, ते त्यांचं काम करतायत. महानगरपालिका ही इथं असते. तुम्हाला आठवत असेल पत्रकार मित्रांनो, 1992 ते 2017 ह्या काळामध्ये पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा विकास करून मी दाखवलं की नाही? त्यावेळेस मुख्यमंत्री हे वेगळे होते की नाही? ते ज्या पक्षाचे मुख्यमंत्री असायचे त्यांच्या विरोधात मी महानगरपालिका लढलो होतो की नाही? हो किंवा नाही सांग. हो हो. मग ह्या पद्धतीनं असं होऊन देखील मी विकास करून दाखवला ना. अरे असं का करताय? त्याच्यामध्ये हिनं मगाशी जे सांगितलं, राजकीय इच्छाशक्ती, पॉलिटिकल will, हे त्या ठिकाणी पाहिजे ना. आम्हाला आहे ना उत्साह काम करायचा. अरे सकाळी 2 जणांना 6 ते 7, 7 ते 8 इंटरव्ह्यू देऊन इथं आलो तुझ्यासमोर.
हा, अरे तो मोठा नेता आहे, मोठ्या एकेरीच बोलायचं असतं. तुला माहिती नाही, आपण आपल्या मुलांना किंवा खालच्या गडी माणसाला अहो या बसा, पाणी आणून देता का हो, पाणी आणून दे. त्याच्यामुळं त्याला तो मोठा असल्यामुळे तो अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय, म्हणून तो एकेरी उल्लेख करतोय.
मीठ अळणी निघाला असं वाटतंय का?
हा,
तुम्ही क्लेम केला तुमच्या ताटातलं मीठ अळणी निघाला असं वाटतंय का?
ते मागेच सांगितलं, सारखं आणि आणि नाही, जे झालं ते झालं, जुनं नाही विचारायचं, नवा नवा.